नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून मोठी अपडेट आपण आज घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव, कापूस बाजारभावामध्ये काय बदल झाला आहे हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे घाटंजी या शहरामध्ये 8200 रुपये प्रति क्विंटल. तसेच सावनेर असेल, भद्रावती असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा आजचा आपण कापूस बाजारभाव बघणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, कापूस बाजारभावाचे लेटेस्ट अपडेटेड बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात कापूस बाजारभाव सध्या 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आजच्या कापूस बाजारामध्ये पहिलं मार्केट जे आपण आज बघणार आहोत वरोरा. वरोरा कापूस मार्केटमध्ये 450 क्विंटल आवक आली आहे. बाजारभाव जो आहे 5600 ते 7700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वरोरा कापूस मार्केटमध्ये मिळाला आहे. कॉटन मार्केट वरोरा या ठिकाणी 450 क्विंटल आवक आलेली आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे घाटंजी, 700 क्विंटल आवक आलेली आहे. 700 ते 8200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत इथे घाटंजी या ठिकाणी बाजारभाव होता. सर्वाधिक बाजारभाव घाटंजी या ठिकाणी 8200 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर सावनेर 2000 क्विंटल आवक आलेली आहे. 7300 ते 7500 सरासरी दर सावनेरमध्ये चांगला बाकीच्या शहरांपेक्षा बघायला मिळतो. 2000 क्विंटल आवक असली तरी बाजारभाव या ठिकाणी 73 ते 75 रुपये आहे. त्यानंतर समुद्रपूर 190 क्विंटल आवक आलेली आहे. 6500 ते 7800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव समुद्रपूर या ठिकाणी बघायला मिळतो. सरासरी दर समुद्रपूरमध्ये 65 ते 78 रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये समुद्रपूरचा विचार होत असतो. त्यानंतर कळमेश्वर 716 क्विंटल आवक आली आहे. 6400 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कळमेश्वर या ठिकाणी आहे. सरासरी दर 64 ते 75 रुपये कळमेश्वर कापूस मार्केटमध्ये आपल्याला आज बघायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा थोडक्यात आढावा आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊया. पुढील मार्केट जे आहे त्या ठिकाणी सरासरी बाजारभाव बघूया. समुद्रपूर 7850, वडवणी 7700, पारशिवनी 7300, कळमेश्वर 7500, घाटंजी 8200, उमरेड 7600, देऊळगाव राजा 800, वरोरा 7700, काटोल 7400. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील कापूस बाजारभाव. तसेच सोयाबीन, हरभरा, तूर यांचे लेटेस्ट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपल्याला चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघायला मिळतील. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.